तुला येताना म्हणलं ना मम्मीला टाक करून.
खेळ जाते त्याच्यासोबत जा.
पाहिजे.
हम्म नको नाही तर. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांना. दादा कुठे?
लागलंय.
सिद्धेश दादा हाय, नमस्कार. काय चाललंय सिद्धेश दादा? स्वागत आहे लाईव्ह वरती. ऋषिकेश दादा हाय, नमस्कार. बाळा हळू खेळ. लाईक केले ताई, thank you दादा. Shri Swami Samarth. शुभ संध्याकाळ. मस्त निवांत ताई, तुम्ही कुठे चाललाय? मी कुठे नाही, मुलांना खेळायला आले बाहेर. पाऊस पडलाय का? पाऊस नाही पडलेला. <laughs> मी घातलंय जॉकेट, थंडी वाजतीये म्हणून. काय चाललंय?
कोण कोण आहे कमेंट करा नक्की. Shri Swami Samarth. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह वरती. कोल्हापूर पाऊस चालू आहे हो का? काय चाललंय? चहा पाणी वगैरे झालं का सर्वांचा? दादा कुठे आहे मग? दादा
माझ्यासोबत खेळायला सांगतो.
हे खेळ ना तुझा, हे खेळ ना.
मला ते खेळ.
काय चाललंय? कुठे गेलाय फिरायला? मुलांना खेळायला आणले. राजेंद्र दादा स्वागत आहे.
झाले ते ते काढून टाक, ते काढून टाक.
राजेंद्र दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth.
लीन ना दादा हलवा.
काय चाललंय?
पाणी दे मला,
गोविंद दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पाणी.
आज काय चाललंय?
हेच
कुठे
हा, आता कोण खेळते?
आज बाहेर आल्या आहेत की काय?
आता कोण खेळते?
हो, पोरांना घेऊन खेळायला आले होते. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांना.
म्हणजे बॉल पकड.
<laughs> आणि स्वयंपाक होय, स्वयंपाक स्वयंपाक कोणी नाही करत, करायचंय गेल्यावर. पोरांना खेळायला आणले त्याच्याने.
त्या माझ्यात मती.
का बर?
काय चाललंय? चंद्रकांत दादा गुड इव्हनिंग. चहा पाणी वगैरे झालं का? काय चाललंय सर्वांचंच? लाईव्ह वरती सर्वांचे स्वागत आहे. कुठे आल्या आहेत फिरायला? आमच्या घराजवळच आहे. मुलांना फक्त खेळायला आणलंय तिथं. <laughs> लय धरून आणल्यासारखं बसून. पब्लिक आहे ना. पाठीमागे बाहेर पण दाखवते तुम्हाला. दिसलं का? मस्त आहे इथं, भारी मस्त वाटतं. कधी कधी येत असते मी पण पोरांना घेऊन खेळायला. लोक म्हणतील कोणाला बोलतीये बाई, इकडचे तिकडचे बघून. गोविंद दादा मला नसेल ओळखलेलं. नाही कोण आहे दादा? स्वागत आहे तुम्हा सर्वांचेच लाईव्ह वरती. काय चाललंय? कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. आज मला वेळच भेटला नाही दुपारी लाईव्ह घेण्यासाठी. मी म्हणलं मग इथं आहे, मुलं खेळतात तो पण आपण घेऊ लाईव्ह. सिद्धार्थ दादा जय भीम. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? पुरुषोत्तमला ओळखता का? हो पुरुषोत्तम दादा ओळखीचे आहेत ना, लाईव्ह वरती दिसतच नाही. किती दिवस झालं दिसतच नाही.
मम्मा.
नमस्कार सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
का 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 का
हाय, कुठून बोलत आहात ताई? मी पुण्यावरून. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचा? चहा पाणी वगैरे? व्हिडिओला पण लाईक करा. I D बदलून आहे फक्त. हो का पुरुषोत्तम दादा? मग बोलाव ना, मी पुरुषोत्तम आहे बोलतोय म्हणून. का बर I D बदलली?
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आतापर्यंत बोलतायत पण कोणीच लाईक पण नाही केलेलं आहे. सिद्धेश दादानीच केलेले आहे फक्त. लय भारी वाटतं इकडं, मस्त थंड थंड हवा येते, मस्त मुलांना पण खेळायला जागा आहे. काय चाललंय आणखीन? कोण कोण आहे लाईव्ह वरती? पुरुषोत्तम दादा तुम्ही पण आहे का? तुम्ही पण चॅनल खोललंय की काय मग? हे बघा आमचा माझा मुलगा.
मम्मा मला खेळतो.
दादाच होऊ दे मग तू.
मम्मा मला केटिंग नाही.
आयडी बदलून आहे फक्त, हो का? म्हणले नाही तुम्ही पुरुषोत्तम दादा म्हणून. छान खेळतो का? खेळायला मस्त आहे इकडं. त्यांनी घरातच शिकले बरं, त्याला कुठं क्लास लावलेला नाही काही नाही, पण घरातच शिकली आहे त्यांनी. काय चाललंय मग आणखीन?
सोयरा, शिवाई, थांब. सोयरा, पटकन थांबा.
सोरा. जय भगवान. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह वरती. काय चाललंय?
मम्मा दादाने याला बी काम केलं.
तू हे खेळ ना मा तोपर्यंत.
मला
तू आणलंय का नाही? खेळ ना मग ते.
मला हे तर मी आणलं की नाही मग मला हे खेळ बॉल आणि तो नाही खेळले. खेळ बी आहे बॉल बी आहे.
दे ना बाळा त्याला पण, दादा म्हणतोय ना दे म्हणून.
मला खेळू नको ना.
काय चाललंय मग आणखीन?
मम्मा मला गाडीवरती बसणार बाईक एकदा एकदा मम्मा मला एकदा बाईक वरती चालव, मला एकदा बाईक वरती चालव मग.
तू हे खेळायला आणलंस ना ते खेळ, त्याला पण देते खेळायला.
हा मला एकदा बाईक.
काय चाललंय कमेंट करा.
खेळ ना तू पण, मग थोड्या वेळानं घरी जायचंय आपल्याला. काय चाललंय? कन्नडा येत नाही मला. <laughs> स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांनाच. काय कमेंट करताय काही समजू नाही लागलं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटही करा.
ये नंबर
सुकनावती माझी. हाय ताई. गणेश दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय गणेश दादा? चहा पाणी वगैरे झाला का? लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा. स्वप्नील दादा हाय, नमस्कार. Shri Swami Samarth. का हाल बा, कैसन दीदी जी? ठीक है हमारा, आपका कैसा है? स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth सर्वांनाच. व्हिडिओला लाईक पण करा. कुठून आहात तुम्ही? मी पुण्यावरून. तुम्ही कुठून बोलत आहात? जेवण वगैरे झालं का? मुंबई हो का? काय चाललंय? चहा पाणी वगैरे झालं का? मजे में <laughs> मजे में है. आप कैसे हो?
तू तिकडे थांब.
मजेत.
मम्मी
<laughs> स्वागत आहे तुम्हा सर्वांचे लाईव्ह वरती. व्हिडिओला पण लाईक करा, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होतं.
आणि बुट काढून घेतली. पहिलं ते बूट.
Avinash, like and subscribe. Okay, thank you दादा. स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. Shri Swami Samarth. आणि तुम्ही? मी पुण्यावरून बोलत आहे.
मम्मी मम्मी.
काय चाललंय?
घेऊन बघू, घेऊन बघू.
काय चाललंय? सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? आवाज गेलाय. भाच्यांची ओरडा ओरड चालू होती.
एक भगवान का सुंदर भजन सुनाओ. मैं बाहर हूँ अभी. हळू खेळ, हळू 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 खेळ. Okay bye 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 bye. Okay bye bye ताई सरकार, बाय बाय. तिकडे तिकडे खेळ, थोडस लागल बाळाला बघ. छोटस बाळ आले इकडं, बघतय त्यांना खेळताना, बॉल खेळताना. काय चाललंय? कोण कोण आहे? कमेंट करा. कोण कोण आहे कमेंट करा नक्कीच. काय चाललंय? तिकडं नको जाऊ देऊ हा, इकडंच खेळ. तिथं ठेव. चला बाय बाय.